आत्ता आपण श्लोक 51, 52 आणि 53 यांचा एकत्रपणे विचार करणार आहोत. श्लोक 51वा. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयांस्त्यक्त्वा रागद्वेषौ व्युदस्य च. श्लोक 52वा. विविक्तसेवि लघ्वाशी यत्वाक्कायमानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. आणि श्लोक 53वा. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शांतो ब्रह्मभूताय कल्पते. वरील तिन्ही श्लोकांचा एकत्रपणे अर्थ खालीलप्रमाणे आहे. शुद्ध बुद्धीने युक्त होऊन चिकाटीने व स्वतःवर संयम ठेवून शब्दादी सर्व विषय त्यागून आणि प्रेम म्हणजे राग द्वेष दोन्ही संपवून विशिष्ट गोष्टीचे सेवन करणारा, काया वाचा मनावर ताबा ठेवणारा, नेहमी ध्यानयोग साधणारा व पूर्ण वैराग्याने वागणारा, तसेच अहंकार, बल, घमेंड, कामक्रोध, संग्रह हे सर्व सोडून माझे काही नाही असे मानणारा म्हणजेच निर्मम वृत्तीचा शांत मनुष्य ब्रह्म होण्यास योग्य ठरतो असे भगवंतांनी अर्जुनाला इथे सांगितले आहे. वरील तीनही श्लोकात ब्रह्मज्ञानाची लक्षणे सांगितलेली आहेत. विवरण पाहूया. 1. विशुद्धया बुद्ध्यायुक्त. ज्ञानी शुद्ध बुद्धीने युक्त असतो. त्याचे बुद्धीत कपट इत्यादी दोष नसतात. तो केवळ निर्दोष असे सत्य ज्ञानच, त्याचे जवळ केवळ निर्दोष असे सत्य ज्ञानच असते. 2. धृत्यात्मानं नियम्यच. ज्ञानी धैर्याने आत्म्याचे नियमन करतो. मनसंयम, इंद्रियदमन, आत्मसंयम करून आपल्या सर्व वासनांना अधीन ठेवतो. आत्मसंयम करावयास अत्यंत धैर्याची अशी आवश्यकताच असते, कारण प्रलोभनांना बळी न पडण्यासाठी मोठे धैर्यच लागते. तो धैर्याने प्रलोभने दूर सारून संयमाने आपल्या स्वाधीन राहतो. 3. शब्दादीन विषयांस त्यक्त्वा. शब्दादी विषयांचा त्याग करतो म्हणजेच आवश्यक तेवढेच बोलतो, आवश्यक तेवढेच भोग भोगतो आणि भोग्य पदार्थांचा किंवा वस्तूंचा कधीही संग्रह करत नाही.
4. रागद्वेषो विदस्य च. कोणत्याही भोग्य विषयाबद्दल तो प्रीती बाळगत नाही. अगर कोणत्याही गोष्टीचा तो द्वेषसुद्धा करत नाही. रागद्वेषाचा त्याग करतो. अनुकूल अथवा प्रतिकूल परिस्थितीत मनाची स्थिती दोलायमान होत नाही. तो समचित्तच असतो. त्यामुळे त्याची चंचलता दूर झालेली असते व द्वंद्वाच्या आघाताने त्याची शक्तीसुद्धा कधी क्षीण होत नाही. 5. विविक्त सेवी. ज्ञानी एकांताचे सेवन करतो. त्याला एकांतातच आनंद वाटतो. लोकसमुदायात राहणे त्याला आवडत नाही. मात्र आवश्यकतेनुसार तो जनसमुदायात वावरत असला तरी त्याची वृत्ती मात्र कधीही चंचल होत नाही. 6. लघ्वाशी. तो मिताहारी असतो. भोजन करायचे ते आपली क्षुधा म्हणजे भूक शांत करण्यासाठी, म्हणजेच भूक भागवण्यासाठी आणि पचनशक्तीला अनुकूल असे मर्यादितच भोजन तो करतो किंवा आहार सेवन करतो. तसेच तो उपाशी राहण्याचा दोष कधी करत नाही. 7. यतवाक्वाय मानसः. वाणी, शरीर, मन स्वाधीन ठेवतो. जास्त बोलत नाही. मनाने अनावश्यक गोष्टींचा कधीच विचार करत नाही. शरीर व मन असंग संगाने दूषित करीत नाही. नेहमी संयमित वृत्तीनेच राहतो. 8. नित्य ध्यानयोग पर. ध्यानयोगात नेहमी तत्पर असतो. त्याचा ध्यानयोग सततच सुरू असतो. 9. वैराग्यम समुपाश्रितः. वैराग्याचा आश्रय करतो. भोगावर आसक्ती असत नाही. त्यापासून तो नेहमी दूर राहतो. 10. अहंकारम बलं दर्पम काम क्रोध परिग्रहम च विमुच्य. अहंकार, घमेंड, गर्व, बलाचा दुरुपयोग, कामी वृत्ती, क्रोध आणि भोग साधनांचा संग्रह यांचा तो त्याग करतो. तसेच गर्व किंवा घमेंड करीत नाही. तो कामाच्या अधीन नसतो. क्रोध तर येऊ देत नाही. आपल्याजवळ भोग्य वस्तूंचा संग्रह करून इतरांना त्यापासून तो कधी वंचित ठेवीत नाही. 11. निर्मम शांत ब्रह्म भूयाय कल्पते. कशावरही ममत्व बुद्धी ठेवत नाही. मी माझे ही भावना मनात नसते. म्हणूनच सर्वांशी समतेने वागतो. त्यामुळेच तो शांत असतो. अशा प्रकारचा ब्रह्मज्ञानी ब्रह्मालाच प्राप्त होतो असे भगवंतांनी सांगितलेले आहे. आणि याच सर्वाचे सुंदर असे विवेचन ज्ञानदेवांनी अतिशय यथार्थपणे असे केलेले आहे.
ते म्हणतात की साधक श्रीगुरूंनी दाखवलेल्या वाटेने विवेकरूपी विचार तीर्थावर येऊन बुद्धीचा मळ धुवून टाकतो. शुद्ध झालेल्या बुद्धीने आत्मचिंतनाकडे वळतो व सर्व प्रकारचा द्वैतभावात टाकून बुद्धी स्वस्वरूप चिंतनात रत ठेवतो. शब्द, स्पर्श इत्यादी विषयांकडे जाणाऱ्या वृत्तीचा निरोध करून शुद्ध इंद्रियांचे साह्याने धैर्याने मनासह योगधारणा करीत राहतो. प्रारब्ध कर्माने प्राप्त सुखदुःखाचा राग किंवा द्वेष करीत नाही. एकांतस्थळी वास करतो. मौन धारण करून शमदमामध्ये राहून केवळ ईश चिंतनातच रमतो. शरीरधारणेला आवश्यक इतकाच आहार व निद्रा सुद्धा घेतो. ऐसेनी देह वाचा मानस हे जिणोनी बाह्य प्रदेश, आकळिले आकाश ध्यानाचे तेणे, असे ते सांगतात. अशा रीतीने तो साधक आत्मज्ञान मिळवण्यासाठी योगाभ्यासाचा आश्रय घेतो. अशावेळी अहंकार, बल, गर्व, इच्छा, काम, क्रोध व परिग्रह अशा शत्रूंशी मुकाबला करायला लागतो. तर ज्ञानदेव पुढच्या ओवीत ह्याचं वर्णन करतायत. तेथ आडवा वया आले दोष वैरी जे धोपटिले, तया माझी पहिले देहाहंकारू. या सर्वावर ताबा ठेवून त्याने अमानित्वादी ज्ञानगुण सहज अंगी बाणवलेले असतात. आणि मग ब्रह्मैक्याची वेळ जवळ येत गेली. हे ना भलतेणे व्याजे तो जया ते म्हणे माझे, ते नोडवेची का दुजे अद्वितीय झाला. मग वैराग्यसुद्धा मावळू लागते. ज्ञानाभ्यास पूर्ण होतो. ज्ञानदेव याला ज्ञानाभ्यासाची वृद्धावस्था असे म्हणतात. आणि योगाची परिपूर्णावस्था प्राप्त झाली अशी जी संपूर्ण शांती ती त्याचे अंगी येते आणि म्हणजेच तो ब्रह्मरूप होण्याला योग्य झाला आहे असे भगवंत सांगत आहेत. ब्रह्मा आणि ब्रह्म होतीये योग्य ते तैसा पाडू आहे, तेची शांतीचे नि लवल आहे होय तो. असा तो पुरुष ब्रह्मपदी बसतो. तो ब्रह्मभाव योग्यता पुरुषू तो मग पंडुसुता, आत्मबोध प्रसन्नता पदी बैसे. अभ्यासाने ब्रह्मभूत होण्यास पात्र होतो असे भगवंतांनी इथे सांगितलेले आहे. कारण शरीर व आत्मा यातील नाते बदललेले असते. प्रथम आपले शरीरच सर्वस्व आहे असे आपल्याला म्हणजे त्या साधकाला वाटत असते. त्यावेळी बुद्धी ही इंद्रियांची दासी होऊन सारे निर्णय कामक्रोधाचे अधीन होऊन घेत राहते. परंतु या अभ्यासाने बुद्धीत आत्मप्रकाश फाकतो. प्रकृती म्हणजे शरीर पुरुषाच्या म्हणजेच आत्म्याच्या अभिव्यक्तीचे साधन मात्र बनते. हीच ती वेळ पूर्णत्वाचा आनंद भोगण्याची पहिली अटळ अशी पायरी असते असे भगवंत इथे सांगत आहेत. इथे आपण थांबूया.